सुरुवातीला शुभांगी मॅडम.
माननीय अध्यक्ष ज्येष्ठ गझलकार म.भा. चव्हाण सर, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व प्रमुख पाहुणे आणि उपस्थित सर्व रसिक श्रोते हो, मनापासून सगळ्यांना नमस्कार. आज अनेक प्रतिथयश लेखक, कवी आणि मान्यवरांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत पुण्याच्या प्रतिष्ठेचा मान असणाऱ्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या सभागृहात माझ्या दुसऱ्या काव्यसंग्रहाचे प्रकाशन होतंय, तेही ज्येष्ठ गझलकार म्हणजेच आजचे अध्यक्ष माननीय म.भा. चव्हाण सर यांच्या हस्ते व तुमच्या सर्वांच्या साक्षीने. हा माझ्यासाठी परमानंदाचा क्षण आहे. त्यासाठी वल्लरी प्रकाशनचे प्रकाशक श्री व्यंकटेश कल्याणकर यांची मी आभारी आहे. आणि जसं आपल्याला थोडंसं आता शॉर्टकटमध्ये सांगते, ठीक आहे, ठीक आहे, ओके ओके. जसं प्रत्येकाला माणसाच्या सहवासासंबंधी अनुभव असतो, तसंच मी घराच्यासाठी सहवास म्हणून एक कविता लिहिलेली आहे, ती सादर करते. नाही म्हणता म्हणता आलाच तो क्षण, सोडावं लागणार मला माझं जीवाभावाचं घर. छान छोटंसं उबदार घर, आतून प्रशस्त आणि हवेशीर, तिथेच झाली भरभराट, अनंत सुखाचे मिळाले क्षण. निरोप घ्यायची आली वेळ, डोळ्यात पाणी आणि समोर गतकाळ. सुंदरशी बाग होती माझ्या अंगणात, हिरवागार वारा आणि पक्षाचा गुंजारव, डवरलेल्या फुलांचा रंगीबेरंगी गालिचा, त्यावर भारद्वाज खुलला जणू मोर पिसारा. काय नव्हतं तिथे, सगळं होतं मनासारखं. बुलबुल पक्षाचं गायन आणि मुंगुसाचा वावर, शेजार पाजार मैत्रिणी आणि गप्पा टप्पा, दारावर येणारा फळवाला आणि भाजीवाला. 33 पायऱ्यांनंतर होती आमची गच्ची, तिच्याबरोबर माझी घट्ट झाली मैत्री. ध्यान आणि योगा वर जाऊन करायचा, शतपावली आणि फेरफटका अंगणात मारायचा. व्यायाम होता भरपूर, आटोक्यात होते वजन, फावल्या वेळा स्तोत्रपठण आणि चालू होते भजन. पण शेवटी वय लागलं बोलायला, गुडघे लागले कुरकुरायला, सगळा पसारा गेला आवाक्या बाहेर. मग मुलाने नेलं प्रशस्त फ्लॅटवर. त्रास होतो मनाला पण सांगू कुणाला, एक एक गोष्टीतनं बाजूला व्हायला. माझं माझं सगळं सोडून द्यायला आणि एखाद्याच्या हातात सोपवायला. नाही कसला भरोसा या नश्वर जगात, नाही माहीत उद्या काय होणार. या जगामध्ये परिवर्तनाचा नियम आहे खासा, आली आता परवशता, भगवंतच भाग्यदाता. धन्यवाद.
माननीय शुभांगी मॅडम यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते. धन्यवाद. यानंतर पुढील कवी.